नमस्कार. आज झपाटलेला टू या चित्रपटासाठी महेश कोठारे आणि त्यांचा मुलगा आदिनाथ अ, कोठारे तिथी हॉटेल इथे यांनी भेट दिली. आपण आदिनाथ कोठारेकडनं जाणून घेऊया की त्याला ह्या चित्रपटाबद्दल काय वाटतं.
नमस्कार, मी आदिनाथ कोठारे. झपाटलेला पार्ट टू सात जूनला रिलीज होतोय, थ्री डीमध्ये रिलीज होणार आहे. तर मी सगळ्या औरंगाबादच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना आवर्जून विनंती करतो की सात जून ही तारीख लक्षात ठेवा, कारण मराठी सिनेमाला, भारतातल्या सिनेमाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्या शंभर वर्षाचं प्रतीक आपण कसं साजरं करायचं ते झपाटलेला टू मराठीतला पहिला थ्री डी सिनेमा येतोय, तर ह्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्या. झपाटलेला टूमध्ये माझी भूमिका जी आहे ती आहे आदित्य लक्ष्मीकांत बोलके. म्हणजे झपाटलेला पार्ट वन जो पहिला भाग वीस वर्षांपूर्वी आला होता, त्यात लक्ष्मीकांत बेर्डे यांनी लक्ष्मीकांत बोलके ही भूमिका साकारली होती. त्यांचा मुलगा आदित्य लक्ष्मीकांत बोलके ही भूमिका मी साकारतोय. अर्थात खूप कठीण होती ही भूमिका साकारणं, कारण एकतर माझ्यासाठी कॉमेडी हा खंड, हा जॉनर पहिल्यांदा मी हाताळतोय, ही भूमिका कॉमेडी भूमिका पहिल्यांदा साकारतोय, त्यासाठी मला विशेष मेहनत घ्यावी लागली, विशेष एक अभ्यास करावा लागला, कारण एक स्वतःची देहबोली थोडी बदलावी लागली. पण माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्या आमच्या अख्ख्या टीमच्या सपोर्टमुळे आम्ही हे सगळं नीट सगळं पार पडलं. अर्थात मला खूप वेगळा स्टडी पण करावा लागला, लक्ष्मीकांत बेर्डेचे वेगळे सिनेमे मला बघावे लागले. झपाटलेला हा पार्ट वन सिनेमा पण मी खूप नीट बारकाईनं बघितला, स्टडी केला, त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचं स्टाईल बोलण्याची सगळं. अर्थात <clears throat> त्यांच्या लक्ष्मीकांत बेर्डेंबरोबर त्यांना रेप्लिकेट करणं एवढं सोपं नाही आहे, पण माझ्यापर्यंत मी जेवढी मेहनत करू शकलो मी केली आणि प्रयत्न करू शकलो तेवढा केला आहे. मी आशा करतो की सगळ्या प्रेक्षकांना माझी मेहनत नक्कीच आवडेल आणि त्यांना हा सिनेमा नक्कीच आवडेल.
तू जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली या चित्रपटाची, तर तेव्हा तुला ते वाचून कसं वाटलं?
जेव्हा माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू विचारलं की तू करशील काही भूमिका, आपण एक लुक टेस्ट करूया, तर मला एक एक्साइटमेंट पण होती की झपाटलेला हा एवढा गाजलेला सिनेमा, तात्या विंचू हे सगळी ही ब्रँड आहे, म्हणजे हिंदीमध्ये गब्बर सिंग जसा गाजलेला विलन, जसा मराठीतला तात्या विंचू हा गाजलेला तेवढाच गाजलेला विलन आहे. तर ह्या फिल्मच्या सिक्वलमध्ये काम करणं, दुसऱ्या भागात काम करणं ही एक मोठी संधी होती माझ्यासाठी. त्याचबरोबर दडपण पण होतं, कारण प्रेक्षकांच्या अपेक्षांवर पुरून यायचं होतं आणि त्यांची अपेक्षा खूप असणार प्रेक्षकांच्या, कारण झपाटलेला पार्ट वन हा खूप गाजलेला सिनेमा होता आणि त्यासाठी मला माझ्यात खूप माझ्या स्वतःवर, माझ्या अभिनयावर, माझ्या देहबोलीवर खूप मेहनत घ्यावी लागली, थोडी बदलावी लागली, कारण तो लक्ष्मीकांत बेर्डेंचा मुलगा वाटला पाहिजे, तर त्यांचीच थोडी छवी असायला पाहिजे तो. त्यासाठी लक्ष्मीकांत बेर्डेंनी जी कॅरेक्टर साकारली होती, लक्ष्मीकांत बोलके, त्यांचा मुलगा तसाच त्यांच्यासारखाच थोडाफार असणार, निरागस, त्याचबरोबर हजरजबाबी, थोडा मस्तीखोर. तर हे सगळ्या कॅरेक्टर्स, सगळी गुण माझ्यात काही आहेत थोड्या प्रमाणात, ते अजून बाहेर काढायचे होते मला. तर ती मेहनत मी घेतली आणि माझ्या वडिलांनी माझ्यावर घेतली आणि आम्ही हा सिनेमा शूट केला आहे. हे सगळं होमवर्क करून मग आम्ही फ्लोअरवर गेलो आणि थ्री डीमध्ये हा सिनेमा ऑडियन्सला बघायला मिळणार आहे. तात्या विंचू वीस वर्षानंतर तो पण थ्री डीमध्ये बघायला खूप मजा येणार आहे ऑडियन्सला. आणि वीस वर्षानंतर अर्थातच खूप तांत्रिक बदल पण खूप झाले आहेत, त्यामुळे ह्या फिल्ममध्ये स्पेशल इफेक्ट्स खूप वरच्या दर्जेचे झाले आहेत. त्याचबरोबर थ्री डी पण खूप वरच्या दर्जेची झाली आहे, कारण आम्ही ही थ्री डी टेक्नॉलॉजी ज्या थ्री डी कॅमेऱ्यावर आम्ही शूट केलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत भारतात ज्या थ्री डी फिल्म्स तुम्ही बघितल्या आहेत त्या सगळ्या टू के रेझोल्युशनवर शूट केल्या आहेत, पण हा सिनेमा स्टिरिओस्कोपिक थ्री डीवर आणि फोर के रेझोल्युशनमध्ये शूट झाला आहे. तर मराठीतला भारतातला पहिला four K three D cinema हा असणार.
तू या चित्रपटामध्ये सोनाली कुलकर्णी आणि सई ताम्हणकर अशा कलाकारांसोबत काम केलं, तर तुझा अनुभव कसा होता?
खूप मजा आली काम करताना. म्हणजे सोनाली कुलकर्णी बरोबर जी माझ्या अपोजिट आहे या फिल्ममध्ये, तिच्याबरोबर काम करताना खूप मजा आली, कारण पहिल्या दिवसापासून आमची आमचं ट्युनिंग खूप मस्त जमलं, खूप मस्त जुळलं, आमची केमिस्ट्री पण खूप मस्त दिसून आली आहे पडद्यावर. सई ताम्हणकर, मकरंद अनासपुरे, सगळे दिग्गज कलावंत यांच्याबरोबर काम करताना विजय पटवर्धन, विशाखा सुभेदार <clears throat> या सगळ्यांनी खूप एक मस्त सहकार्य केलं, सपोर्ट केलं आणि आमची सगळ्यांची एक टीम एकत्र येऊन मस्त भट्टी जमली सगळ्यांची. आणि तीस पस्तीस दिवस आम्ही एन डी स्टुडिओला हा सिनेमा शूट केला. नितीन चंद्रकांत देसाई या फिल्मचे प्रोडक्शन डिझायनर आहेत. तसे सगळे टेक्निशियन्स आपले थ्री डीचे स्टिरिओग्राफर्स जे स्पेनवरून आले होते खास या फिल्मसाठी मागव आम्ही त्यांना बोलवलं होतं. सुरेश देशमाने फिल्मचे कॅमेरामॅन आहेत. प्राईम फोकसची टीम गोवी हे खूप मोठे स्पेशल इफेक्ट्स सुपरवायझर आहेत. हे सगळे एकत्र आम्ही येऊन माझे वडील महेश कोठारे, आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतली या फिल्मवर आणि त्याचा आउटपुट तुम्हाला सात जूनला दिसेल.
तुझ्या वडिलांसोबत काम करताना ॲज अ डायरेक्टर आणि रिअल लाईफमध्ये वडील, तर ह्यामध्ये तुला काय वेगळं वाटतं?
ॲक्च्युली आम्ही घरात पण आमचं नातं खूप जवळचं आहे, तर असं सेटवरती आम्ही पण जातो तेव्हा आमचं ट्युनिंग पण खूप चांगलं असतं. मी वडिलांना मी वडिलांबरोबर खूप आम्ही बरीच कामं केली आहेत एकत्र, म्हणजे मी त्यांना त्यांच्या चार सिनेमात असिस्ट पण केलं आहे ॲज अ असिस्टंट डिरेक्टर. तर आमचं ट्युनिंग खूप वेगळ्या लेवलचं आहे. तर असं सेटवर वेगळं, घरी वेगळं असं काहीच नसतं आमच्याकडे.
ह्याच्या आधी तू कोणत्या चित्रपटात काम केलंय किंवा अजून अभिनयासाठी तू काय केलं?
अभिनयासाठी मी अभिनयच केला फक्त. <laughs> आणि माझा पहिला सिनेमा वेड लावे जीवा होता. त्यानंतर मी संजय सुरकरांचा सिनेमा, हिंदी सिनेमा होता स्टँड बाय, तो केला होता. त्यानंतर दुभंग नावाची फिल्म केली, त्यात माझ्या वडिलांनीच डिरेक्ट केली होती. मग सतरंगी रे नावाचा सिनेमा केला, जो आदित्य सरपोतदार यांनी डिरेक्ट केला होता, तो मागच्या वर्षी आलेला. आणि आज आता ह्या वर्षी झपाटलेला पार्ट टू येतोय.
झपाटलेला टू सात जूनला संपूर्ण भारतभर रिलीज होणार आहे. त्यासाठी लोकपत्र टीमकडून आदिनाथ महेश कोठारे यांना शुभेच्छा. कॅमेरामन विद्या काळुंकेसह मी निमिषा धारूरकर, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.